चुख्ख आंबा ये, चुख्ख. भारी लागतात खावायला. यो बघ, एकदम झाडा झुडपान होता. इकडे एक आहे. ही डास सगळी लागलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही सकाळीच चाललो. तुम्हाला वाटलं असेल फिशिंगला चाललेत का काय, तर फिशिंगला नाही, आज जवळजवळ एक वर्षांशी चालून आम्ही पिकलेल्या आंब्यांना, ते पण आंबा खाली पडलेलेच फक्त आंबा घेणार आहोत. तर कोणचं पारणार नाही ना काही नाही, जे खाली पडलेलं असताना ते चालून यातला. आपल्यासोबत आहे ऋषी, पुढं गेलाय आणि मी चालत चालत चालून डोंगरान. चला आता जे काही आंब्याखाली आंबं भेटतीन पडलेलं ते तुम्हाला बघायला भेटतील. चला, ही मजा आहे ना, ही मजा वेगळीच आहे. कारण पहिले माहिती आहे ना, आंबं पिकलं करे सकाळीच आंब्यांना जावायचं, तीच एक आठवण म्हणून आम्ही चाललो आंब्यांना. चला. यो बघ, एकदम झाडा झुडपान होता. इकडे एक आहे. ही डास सगळी लागलेली आहे.
खराब आहे.
बघून दे. यो बघ. यो एक. झाला. यो बघ, यो एक. यो बघ. चुखे आंबे. चुख्ख आंबा ये, चुख्ख. भारी लागतात खावायला हे आंबा.
त्याला बिटक्या बोलतात ना, खावाला कसं लागतं ना, एकदम गोर. बघा हे आंबा आहेत ना, खावाला एकदम गोर. आणि बघा एकदम नॅचरली, पिकवाची काय गरज नाही, आपोआप ते आंबं पडतात पिकलेलं. पिकलं ना करे आपोआप खाली पडतात. हे बघ, एक एक ठिकाणी दोन पिकलेलं एकदम. ही मजा सकाळूच आंबा येटलेला आहे ना, वेगळीच मजा असते. हे बघ कसलं पिकलेलं आहे ते. यो एक आहे, इकडच्या साईडला एक आहे. यो बघ पालन गावला, इकडे एक आहे, कच्चा आहे. ये साईडला एक आहे, पिकलेलाच आहे. या आंबा खाली बघा नुसत्या खाजे आहे. खाजी म्हणजे काय माहिती आहे? अर्ध खालेलं आंब, त्याला खाज बोलतात. आणि हे कावल्याही खालेलं, कावला बोला, वटवाघूल बोला, याही खालेलं आहे. हे बघा नुसतं बाठ पडलं. बघा या आंबाला काठी मारलेली आहे. काठी का मारलेली असते तर कोणला वरती चरायला नको ना आंबं पारायला नको, म्हणून जे काही परलेलं असतात ना तेच घ्यायचं असतं. हे बघ आंबा आहे इथं एक खालेला आहे, चिरलाय ना. हे बघ पक्ष्याही खाले, म्हणजे कावल्याने खाला असेल बहुतेक. हे बघ ऋषीने बघ दोघांच्या दोन पिशव्या दिल्या ना आंब्यांच्या. ऋषी कसा वाटते सकाळच आंब्यांना?
मस्त वाटतं.
मस्त वाटते, पण सकाळचा काय यो वाटतं म्हणजे नजारा?
सकाळ सकाळी इकडे फिरायला भारी वाटतं. ऊन झाल्यावर कशाला यायचं?
आणि हे आपल्याला एकच आंबा खाली भेटलं ना आंबा. हे बघा, हे ऋषीला भेटलं आणि हे मला. बघा मस्त एकच आंबा भेटलं, कारण अजून आंबा पिकलेलं नाही.
सगळे एकच आंबा जवळ.
तर चला आता चाललो घरा आम्ही, कारण आंबं काय अजून पिकलेलं नाही. आम्हाला वाटलं पिकलेलं असते, पण एकच आंबा पिकलेला होता. तेच आंबा इतका आंबा आम्हाला भेटलं. नेक्स्ट टाईम पिकलेलं आहेत ना तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल. अजून काय आंबं पिकलेलं नाही. एकच आंबा खाली इतका आंबा भेटला आम्हाला. तर चला, जी सकाळची मजा आहे ना आंब्यांना जावाची, ती वेगळीच मजा आहे. पहिले पण आम्ही असं जावाचो आंब्यांना, तेव्हा तर जवळजवळ 4 वाजता, 5 वाजता एकदम सकाळीच जावाचो.
एकदम सकाळी.
तेव्हा कसं आंबं जाम होत होतं. आता आंबं कमी आहेत पिकलेलं, कारण हल्ली कसं आहे, कोण लक्ष नाही दे आंब्यांकडं. फक्त कलमाचं आहे तेच राखतात, बाकीचा असा आंबा कोण राखत नाही. तर चला, कशी वाटली जंगलांची व्हिडिओ म्हणजे आंब्यांची, मस्त ना? ही मजा फक्त गावा ठिकाणीच आहे. Bye bye.